नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, महावितरणच्या विरोधामध्ये दिघंचीचे माजी सरपंच amol more अ, यांनी आमरण उपोषणाचा इशारा देऊन आज त्यांनी आमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे. तर अ, वारंवार अ, दिघंची परिसरातील वीज ही अ, घालवली जाते असे त्यांचे आरोप आहेत आणि अ, हा वीज वितरणाचा महावितरण कंपनीचा हा गलथान कारभार आहे. अ, हा हा कारभार नक्की आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, आपल्यासोबत उपोषण करते माजी सरपंच अ, अमोलजी मोरे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज आमरण उपोषण तुम्ही महावितरणाच्या विरोधामध्ये अ, करताय?
असं आहे, गेले वर्ष झालं आमच्या दिघंचीमध्ये एम एस सी बीनं विजेचा खेळ खंडोबा लावला. एक वर्षापासून मी एम एस सी बीच्या सातत्यात सातत्यानं पाठपुरवठा करतोय की बाबा या या अडचणी येत्या. आज दिघंची गावाला पाण्याचा फार मोठा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे या एम एस सी बी गलथान कारभारामुळे. तळी भरली ती वड्याला पाणी आहे, नद्या दुथड्या वाहते त्या, पण आज पाणी या दिघंची गावात सहाव्या सातव्या दिवशी गेले. त्याचं कारण असं आहे की तिथे लाईटच टिकत नाही. एम तळ्यावरची लाईट असेल तर गावातली लाईट घालवते ती, पण गावात लाईट असेल तर तळ्यावरची लाईट घालवते ती. साधारण दिघंचीला रोज पंधरा लाख लिटर पाणी लागतंय. तीस हजार लोकसंख्या झाली. आज आठव्या दिवशी पाणी आहे दिघंची गावात. या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण असेल तर एम एस सी बी असेल. त्यांना मी सातत्याने मी एक वर्षापासून यांच्या मागे लागलोय की हे प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सॉल्व्ह करा. हे नुसते दरवेळी पोतारा फिरवायचं काम करते ते. आमच्या आमदार साहेबांसुद्धा कडक भाषेत यांना दोन तीन वेळा हे केलेलं आहे, सूचना केलेल्या आहेत, तरी सुद्धा त्यांचा ही मुर्दार झालेले आहेत. यांच्या कातडी गेंडे घे ऐकत नाही. शंभर वेळा आम्ही सांगितलं यांना, त्यांचा काय फरक पडला नाही. त्यांचे कर्मचारी असे वागते शेतकऱ्यांबरोबर. माझा ते सुद्धा उपोषणासाठी मुद्दा आहे. त्यांचे कर्मचारी जे टेम्पररी आहेत, जे काय म्हणते त्या डेली वेजेसवर जे आहेत कर्मचारी, हे एम एस सी बीचे एक्झिक्युटिव्ह असल्यासारखे यांचा प्रस्ताव आहे. मी यांचं रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. मी एम एस सी बी साहेबांना दाखवलो, याच्या अगोदर पण दाखवले, अजून पाहिजे असेल तर दाखवू शकतो. शेतकऱ्यांना फोन केला तर त्याची दखल घेतली जात नाही, पण जर आर्थिक व्यवहार जर काय झालेला असेल तर त्याची दखल घेऊन लगेच पाच मिनिटात काम केलं जातं. लाईट गेल्या म्हणून एखाद्या शेतकऱ्यानं फोन केला तर दिवस दिवसभर हे त्यांचे फोन उचलत नाही. संध्याकाळी मग फोन केल्यानंतर मग ते आता लाईट नाही, लाईट गेली, अंधार पडलाय, आता आम्ही काय करू शकत नाही, दिवस सकाळी बघू. पण रात्रभर लोकांनी बिना लाईटीचं बसायचं का? आज दिघंची गावात टेंभूच पाणी आले, पशुधन वाढले, तुमच्या गया भरपूर प्रमाणात जर्शी गायाचं जर्शी गाया भरपूर प्रमाणात आहेत. त्या जर्शी गायाचं दूध काढण्यासाठी जी मशीन वापरली जाते ती मशीन सुद्धा चालत नाही. पण दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा गायाच्या धारा काढण्यात आमच्या शेतकऱ्यांच्या आणि आमच्या माता भगिनीच्या हाताला घट पडली.
मी हे सुद्धा गोष्टी त्यांना वारंवार सांगतो. डीपीचं बरोबर बरेच मोठे प्रॉब्लेम आहे. डीपीचा प्रॉब्लेम यांनी सॉल्व्ह केलेला आहे. एक एक डीपी आता चाळीस चाळीस कनेक्शन आहे, त्याचा आम्ही प्रस्ताव पाठवून पाठपुरवठा केलेला आहे, जिल्ह्यापर्यंत नेलेला आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत काय कारवाई झाली नाही. आमच्या दिघंचीमध्ये पुसावळे वस्ती म्हणजे अलीकडं पुसावळे वस्तीला लाईटीच्या जे केबल जे आहेत त्या लाईटच्या तारा त्या त्या दुकानावर पडलेल्या आहेत. की मी ह्याच्या आधीच्या तीन शाखा अभियंत्यांना दाखवलं, अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. म्हणजे तिथं शॉक लागून माणसं मेल्यानंतरच ही कारवाई करणार आहेत का? आता मला रात्री त्यांनी फोटो पाठवले की बाबा आम्ही ती तारा वर केलेल्या आहेत आणि त्या एक्सटेन्शन ते वर केल्यासमुळं आता त्या तुमच्या दुकानांना तारा लागणार नाही, तर आता काय अडथळा नाही. रात्री सांगितले, रात्री केले. म्हणजे प्रत्येक गोष्ट काम करण्यासाठी तुम्हाला उपोषण आणि आंदोलनच करायची वेळ काय येते या विषयावर? तुम्ही पगार घेताय, तुम्हाला भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पगार आहेत, तुम्ही लोकांची सेवा केली पाहिजे ना. लोकांची सेवाच केली जात नाही. जिथं आर्थिक व्यवहार होतो तिथंच काम व्यवस्थित झालेलं दिसतंय. त्यामुळे हे उपोषणाची वेळ आमच्या सरकारवर आलेली आहे. पण नाही राजा आता दिघंची गावच्या पाण्यासाठी आणि दिघंचीतले इतर प्रश्न आहे की त्यासाठी उपोषण करायची वेळ आली तर करणार, आणि जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही काही इथून उठणार नाही असं आम्ही ठाम त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं.
खरं तर या तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून खूप चांगलं काम सध्या सुरू आहे. तुम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केला का आणि त्यांच्याकडून काय उत्तर येत?
मी त्यांच्याकडे पाठपुरवठा केलेला आहे. आमदार साहेबांनी दोन वेळा कडक भाषेत त्यांना निर्देश दिलेले आहे. एकदा मिटिंग सुद्धा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी घेतलेली आहे. त्यातले दहा कामं सांगितले तर दोन कामं करते ते तेवढं सांगते ते आमदार साहेबांना की बाबा ही दोन कामं आम्ही केली, ते आठ कामं तशीच राहिलेली असते. त्या आठ कामासाठी परत पाठव दोन तीन वेळा आमदार साहेबांना आमदार साहेबांनी त्यांना कडक भाषेत दिलेला आहे. आमदार साहेब असतील, अध्यक्ष असतील, अध्यक्षांनी सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा हे सांगितलं, अध्यक्षांनी सुद्धा एकदा मिटिंग घेतलेली आहे, त्यांनी सुद्धा कडक भाषेत सांगितले की दिघंची गाव मोठा आहे, तीस हजार लोकसंख्या आहे, तिथं पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होतो, तुम्ही हे करा ते करा, तेवढ्या पुरतं लाल विचार केले जाते, परमनंट त्याच्यावर सोल्युशन निघालं जात नाही. आता सुद्धा मी उपोषणाला बसलोय, आता लाईटीचा दोन दिवस झालं प्रॉब्लेम काय नाही असं त्यांचं सांगण्यात येते, पण काल सुद्धा दीड तास लाईट गेलेली आहे, परवा सुद्धा लाईट गेलेली. पंधरा लाख लिटर पाणी पुरू शकत नाही गावाला जर लाईट घालवली तर.
कधीपासून बसलाय उपोषणाला आणि प्रशासकीय कोण भेटायला आलंय का?
आज
आणि जर समजा तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही बसलेलो आहे. प्रशासनाकडून आतापर्यंत फक्त पोलीस निरीक्षक येऊन भेटून गेलेले आहेत, बाकी एम एस सी बीचा अजून कोण आलेलं नाही. पण जर यांनी दखल नाही घेतली लवकरात लवकर तर याचं उग्र रूप स्वरूप निर्माण होणार आहे, एवढं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. आता फक्त आम्ही सकाळी दहा वाजता आम्ही दोघं चौघं जातो गाडीत येणार आहे. तर जसं दिघंची गावाला माहित होईल सगळं गाव इथे येणार आहे, कारण हा प्रश्न माझ्या एकटाच ना सगळ्या गावाचा शेतकऱ्यांचा आहे. आता एक शेतकरी आलता, दोन दिवस झालं मोबाईल चार्जिंग नाही, चार्जिंग करायला तो आटपाडीत आला, काय करायचं त्यांनी? हा प्रश्न आहे तो मोठा.
एकीकडं पूर परिस्थितीचा फटका या आटपाडी तालुक्याला बसलाय, दिघंची सारख्या गावाला सुद्धा बसला असताना अनेक अ, जी अ, उपकरणं आहेत, यांत्रिक उपकरणं आहेत, ते लाईटीशिवाय चालत नाहीत, विजेशिवाय चालत नाहीत. दुधाच्या धारा काढायला सुद्धा आता शेतकऱ्यांकडे अ, मशनी आलेल्या आहेत आणि त्या मशनी चालवण्यासाठी लाईट लागते, वीज लागते. विजेचा पुरवठा करणं महत्वाचं ठरतं. तर ह्या एम एस सी बीच्या कारभारामुळे अक्षरशः इथला अ, जो शेतकरी वर्ग आहे तो त्रस्त झालेला आहे. सकाळपासून उपोषणाच्या भेटीला अजून कोणी प्रशासक भेटीला आलेला नाही. हे नागरिकांचे प्रश्न सुटणार का, हा महत्व अ, प्रामुख्याने ग- प्रश्न आहे तो गंभीर आहे. अक्षरशः पावसाचं वातावरण झालेलं आहे. या वा- पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा हा जो उपोषणकर्ते आहेत, हे उपोषणकर्ते इथं अ, बसलेले आहेत. थोड्या वेळा थोड्या वेळात पाऊस सुद्धा चालू होईल, परंतु या उपोषणकर्त्याची प्रशासन दखल घेणार का, हाही प्रश्न तितकाच महत्वाचा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.